मस्त सकाळचं वातावरण आहे. तर मी कोंबड्यांना खायला घालतो तिकडे. फोडशीची भाजी, फोडशीची रानभाजी. हे बघा, अशा पाती असतात. जमलं जमलं. <laughs> इकडे इकडे सेम कांद्याच्या पातीसारखे दिसते.
मस्त वाटते भाजी, आताच खाऊ.
खा खा. फोडशीची भाजी आहे ती कांद्यामध्ये बनवू शकतो, सुकटीमध्ये बनवू शकतो. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सर्वांनी तुम्ही तर पाहिलं, काल आम्ही फोडशीची भाजी आणलेली रानातून, जंगलातून, आतमध्ये खूप आतमध्ये जाऊन, आणि भाजी तिकडेच मिळते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर सुशाकडून ती भाजी बनवायला घेतली आणि ती भाजी कशी बनवतात ती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तरी ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल ते नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो, मस्त सकाळचं वातावरण आहे. तर मी कोंबड्यांना खायला घालतो तिकडे. पक्ष्यांचा किलबिलाट आणि हा सगळा आजूबाजूचा परिसर. इकडे चूल पेटते, बाकी सगळं जेवण झालेलं आहे चुलीवरती आणि गॅसवरती. आता पंतवणं ठेवलेलं आहे तापायला सकाळचा. इकडे मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे दोन, आणि ही भाजी ठेवलेली आहे धुवून, फोडशीची भाजी, फोडशीची रानभाजी. हे बघा, अशा पाती असतात. आणि ह्या आता कापायच्या आहेत एवढ्या, घराला घरच्यांसाठी पुरेल एवढी भाजी घेतलेली आहे. आणि ती आता सुशाकडू बनवणार आहेत फोडशीची भाजी. जमलं जमलं. <laughs> इकडे इकडे चलते कशाला,
काय कमी पडेल का कांदा?
जास्त होईल.
काय?
टेन फोडशीची भाजी.
मी नाही खात. मी म्हणजे मी खाते, तुम्ही नाही खात.
खाणार मी, खाणार.
खाणार?
मा.
नक्की?
येस.
ठीक आहे, बघू.
एकदम नक्की. फोडशीची भाजी खात नाही आता होईल काय मी?
नाही खात. का नाही खात?
खातो.
नाही खात.
तुला कोण बोलला?
आई.
गेल्या वर्षी खाल्ली, तिघच साली खाल्ली.
चहाची पात.
चहाची पात हो, कांद्याची पात पण ना अशीच असते.
हो, ह्याच्या पण कांदाच असतो खाली.
तो कांदा आणायला पाहिजे त्याला लावायला, म्हणजे पुढच्या वर्षी एवढा लांब नसतं जायला लागलं.
नंतर परत जातील एकदाच. आता काही एकदाच थोडी, आता 17 वेळेला जाते, किती वेळेला जातील भाजीला. ह्या पावसाळ्यात आता हीच भाजी खातात माणसं.
आता पावसाळ्यात भरपूर भाजी, आपल्याला काही विकत आणायला लागणार नाही. चेप भाजी.
लावायला पाहिजे ती.
रडवी श्रीशाकडू कांदा कापून रडली.
तुझी प्लेट हवी होती.
सेम कांद्याच्या पातीसारखं दिसते. वयला ठेवायचा.
मला ढवला नाही दिसत.
ओके. इकडे आता कढई ठेवले तापात, चुलीवर भाजी झाली कापून बारीक मस्त चिरून अशी.
बस बस, पेटली. <laughs> चवीनुसार मीठ. यामध्ये हळद मीठ नाही टाकत, हळद किंवा मसाला वगैरे, फक्त मिरची, मीठ आणि कांदा. किती जास्त वाटत होती, आता वाटतं बघ किती एकदम कमी.
पुरेल ना आपल्याला?
पुरेल पुरेल, आपल्याला काय आहे भरपूर, लगेच बनवू परत दुसरी नवीन.
शिजायला जरासं 5-10 मिनिटे.
किती वेळ लागेल? 5 मिनिट.
5 मिनिट.
इस्तो कर का?
नको नको इष्ट.
बरोबर आहे, बरोबर आहे. शिजली,
नाही, पाणी सुटलं. नाही शिजलं.
मस्त वास सुटलाय पण.
सुटलाय ना, आटू दे तिला पाणी. मस्त वाटते भाजी, आताच खाऊ.
खा खा. झाली भाजी रेडी, एकदम रेडी पोझिशन मध्ये.
येस.
चलो.
ताटात वाढू.
नको, पूर्ण ही कढईवर होती, आता झाली बघ केवढीशी भाजी ती.
मी पकड सरकते.
डन डन.
डन.
चा.
अशी भाजी घ्यायला पाहिजे होती त्याच्यात. भरवत होती मी तुम्हाला.
एक नंबर कडक, लय भारी. टेस्ट बताओ, टेस्ट बताओ.
चांगला.
<laughs> चव कसा झाला रे?
मस्त मस्त.
मंडळी, फोडशीची भाजी आहे ती कांद्यामध्ये बनवू शकतो, सुकटीमध्ये बनवू शकतो आणि मुगाच्या डाळीमध्ये सुद्धा बनवू शकतो. असे तीन प्रकार आमच्याकडे बनवले जातात. आज आम्ही बनवले ते फक्त कांद्यामध्ये बनवले, कारण आज सोमवार आहे, तर सोमवारची फक्त व्हेज भाजी म्हणजे सुकट वगैरे टाकले नाही. आणि अजून आहे ती मग उद्या किंवा परवाला बनवू. तर अशी होती आजची संपूर्ण व्हिडिओ आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका रानभाजीसोबत किंवा कोकणातील आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.